नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT आपलं विश्वासू यूट्यूब चॅनलवरून थेट बाजारातून. आज तारीख आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे थेट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक प्रचंड वाढलेली आहे. सगळे शेड पूर्ण भरलेले, पण त्यातलं ऐंशी टक्के माल हा खराब, डॅमेज आणि पावसातला भिजलेला माल येत आहे. उत्तम क्वालिटीचा कोरडा गोला आणि चकचकीत कांदा फारच कमी आलेला आहे. तर आजच्या लिलावात कुठल्या प्रकारच्या कांद्याला काय भाव मिळतो हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं तर तुमचं नाव, गाव कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये, अठरा एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, झेड मार्क. पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, जी मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एम मार्क. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, आर मार्क. शंभर एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, तीन वार. किशोर मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, हे मार्क. वीस बावीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, आर मार्क. हे किती आहे रोकडे? दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये झेड. हे किती आहे? पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, डी मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, कर एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, तीन वार. एकशे डी मार्क. एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये कर रे बीटीसी.
चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, डी मार्क. साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, एम मार्क. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पी मार्क. साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, हे मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एम मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, डी मार्क. साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीनवार. हा, एक पन्नास, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, हे मार्क. हे किती? वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये, आर मार्क. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये तीनवार एच मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीनवार साई मार्क. हे किती? एकशे पन्नास रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये कर, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये दिनवार. याला टाक एम एस मार्क. हे किती? एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एच मार्क. हे किती?
एकच
काय बघी बदला या.
पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये डी मार्क. ठीक किती? साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये दिनवार ए मार्क. ठीक किती? एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, तर एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये दिनवार. याला टाक. एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, पिशवी कर. एकशे तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये शनिवार एम एस मार्क. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये तीनवार एच मार्क. साठ बासष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये हे मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये हे मार्क. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये पिशवी काप. एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, किती? एकशे पंचावन्न रुपये तीनवार. याला रमेश मार्क एम एस ला टाक. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये एच मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये आर मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये झेड.